दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील प्रचार अंतिम टप्प्यात, तर देवळा तालुक्याच्या पूर्व भागात डॉक्टर भारती पवारांच्या प्रचारासाठी सभापती प्रशांत देवरे मैदानात. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील प्रचार आता अंतिम टप्प्यात जाऊ लागला आहे. त्यामुळे महायुतीच्या नेत्यांनी प्रचारामध्ये जोर लावल्याचे पाहायला मिळत आहे. दिंडोरी लोकसभा महायुतीच्या उमेदवार भारती पवार यांच्यासाठी देवळा तालुक्यातील पूर्व भागात खुद्द उमराणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रशांत देवरे हे मैदानात उतरले असून पूर्व भागातील चिंचवे, सांगवी आदी गावांमध्ये जाऊन ते गावातील नागरिकांशी संवाद आणि भेटीगाठी घेत आहेत. प्रशांत देवरे यांनी आज बुधवार रोजी सकाळी चिंचवे तसेच सांगवी गावात जाऊन ग्रामस्थांशी संवाद साधत मतदाराची नाराजगी दूर केली आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात निवडणुकीच्या प्रचारार्थ नागरिकांच्या आणि कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेऊन अडीअडचणी समजून घेत आहेत. प्रशांत देवरे यांच्या ह्या भेटी मतदारांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जात असून हे मतदान भारती पवार यांच्या पारड्यात पडून फायदाच होणार असल्याने पुढचा खासदारही भारती पवारच होतील असं मतदारांकडून बोललं जात आहे. त्यामुळे विशेष करून भारती पवार यांना पुढील काळात दिंडोरी मतदारसंघामध्ये लक्ष केंद्रित करावे लागणार असून त्या दृष्टीने पूर्व भागामध्ये विशेष लक्ष द्यावे लागणार आहे. ज्यांनी या पूर्व भागात गावागावात रानावनात जाऊन मतदाराची मनधरणी करताना सभापती प्रशांत देवरे प्रमुख भूमिका बजावताना दिसत आहेत. तर जनता ही भारती पवारांना मत देण्याचा ठामपणे निर्धार करत आहे. पण निवडणुकीनंतरच दिंडोरी मतदारसंघात तसेच विशेष पूर्व भागात पाठ फिरवली तर जनता मात्र प्रशांत देवरे यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. यावेळी सभापती प्रशांत देवरे, विकास देवरे तसेच चिंचवे, सांगवी गावातील ग्रामस्थ या बैठकीला मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.